गांधीनगर तालुका करवीर येथे आशुतोष सुनील आवळे यांच्या खून प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही तासात उलगडला असून या प्रकरणात तीन अल्पवयीन मुलांसह एकूण सात जणांना अटक करण्यात आली. शंकर बनसोडे, राजू काळोखे, शुभम कांबळे, करण डांगे अशी अटकेतील चार आरोपींची नावं असून उर्वरित तीन अल्पवयीन आरोपींनाही पोलिसांनी ताब्यात घेतला. आरोपींना पुढील तपासासाठी गांधीनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. शनिवारी रात्री गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आशुतोष सुनील आवळे मृत अवस्थेत आढळून आला होता. त्याच्या डोक्यात गंभीर जखम आढळून आल्याने वडील सुनील आवळे यांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गांधीनगर पोलिसात फिर्याद दिली होती. या प्रकरणाचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गांधीनगर परिसरातून शंकर बनसोडे, राजू काळोखे, शुभम कांबळे, करण डांगे आणि तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतला. चौकशी दरम्यान आरोपींनी किरकोळ वादातून आशुतोषचा खून करून मृतदेह शांतीप्रकाश घाट परिसरात फेकून दिल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, प्रवीण पाटील, राजू कांबळे, शिवानंद मठपती, विशाल खराडे, संतोष बर्गे, अमित मर्दाने आणि अरविंद पाटील यांनी केली. पुढील तपास गांधीनगर पोलीस करीत आहेत.